हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Stake. स्टेकचा मराठीत अर्थ रोपांना आधार म्हणून वापरण्यात येणारे निमुळते टोक असलेली भक्कम काठी, मेख, मेढा किंवा खांब. गुन्हेगाराला या खांबाला बांधून त्याला जाळत असत वधस्तंभ. जुगारात किंवा घोड्यावर लावलेला पैसा. अशा बक्षिसासाठी लावलेली शर्यत. व्यवसाय इत्यादीमधील आर्थिक भागीदारी, गुंतवणूक असे हितसंबंध. आधार देणे, खुट्ट्या ठोकून वेगळा दाखवणे, पणाला लावणे, पैजेला लावणे, पैसे गुंतवणे किंवा पुरवणे किंवा होड लावणे होत आहे. स्टेकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Our children's education is at stake. दुसरा वाक्य आहे, He holds a fifty one percent stake in this company. तिसरा वाक्य आहे, He set the stake in the ground. चौथा वाक्य आहे, My honour is at stake.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.